नमस्कार मित्रांनो, मी अनुप हरचकर स्वागत करतो तुमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. हे बघा, आठ वाजता निघायचा टायमिंग होता तरी पण साडेआठ वाजेपर्यंत झोपला आहे. नाईट ड्युटी करून आल्यानंतर पण यतीन सरांच्या चेहऱ्यावरचं एकदा तेज बघाच. मस्तपैकी गाडी वगैरे पुसून दिली. भीमा बिल्डिंगमध्ये तोपर्यंत आशिष सरांची तयारी झालीच होती. बॅग वगैरे पॅक करून आम्ही निघालो मावशीकडे, ते म्हणजे कोंड कारूळला. वाटेतच उत्कृष्ट ढोलकीपटू गौरव भाऊ भेटले. सकाळ सकाळ गरम मिसळ समोर आले की सगळं विसरायलाच होतं.
कोकणची माणसं देवा महाराजा
फायनली दोन तासाच्या प्रवासानंतर आम्ही पोचलो कारूळला व संतोष काकांची तिकडेच भेट झाली. हे बघा मित्रांनो, पांढरा गावडा तुम्ही बघितला नसेल. फ्रेश झाल्यानंतर अंगणात मस्तपैकी सगळेजण बसले होते व त्या क्षणाचा पुरेपूर आनंद घेत होते.
माहेरला जाते हो दाखवा हिच्या गोवाला
मावशीने जेवायला वाढलेल्या मच्छीची चव तर अजून पण जिभेवरच आहे.
दाखवा. हैया हो हैया हो हैया.
थोड्याच वेळात हेदवी बीच गाठला आणि समोरचा निसर्ग पाहताच सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलले.
हैया हो हैया हो. निळा निळा हा दर्या गर्द झाडी. घुमू येशील का ग तू कोकण किनारी?
हे बघा, हे आमचे लंगडेश्वर महाराज. काहीतरी उचापत्या केल्याशिवाय याचा दिवसच जात नाही. बीचला आलोय आणि फोटो व्हिडिओ काढल्याशिवाय दिवस जाईल का? निसर्गाचा आनंद घेत घेत Ashish sir, Suraj sir, Dhammaratna sir यांचं शूट मस्त झालं. तिकडेच आम्हाला आमची अजून एक गँग भेटली, ती म्हणजे J N M second year. त्यामध्ये रील स्टार पार्थ, सौरभ, अथर्व, तेज, अशंकेत, अजिंक्य आणि ओमकार होते. तिकडून फिरून आणि फोटोशूट झाल्यावर आम्ही अजून एका बीचवरती आलो. समोर अथांग समुद्र, थंड वारा आणि शांत निसर्ग. ह्या बीचवर वेळ कसा जात होता हे काही कळतच नव्हतं. अशंकेतने व्हॉलीबॉल आणताच खेळायला सुरुवात झाली. मग सगळ्यांचा जोश अजून डबल झाला. पाणी घ्यायला कुठे गेलो आणि नेटवर्कच नाही. ते बोलतात ना मित्रांनो, कोकण हे असं कोकण आहे जिथे नेटवर्क जरी कमी असलं तरी सुख शंभर टक्के आहे. व्लॉगमध्ये घेत नाही घेत नाही म्हणतो आणि याचे सात आठ व्हिडिओ मला टाकायला लागतात. आशिष सरांची डान्स स्टेप म्हणजे एकदम एनर्जेटिक फील. कोकण म्हणजे शांततेचा पत्ता आणि हा निसर्ग म्हणजेच मनाचा सोबती. लाटांचा आवाज, थंड वारा, मोकळे आकाश या सगळ्यात एकदम मन हरवून जातं. बीचवरचे ते क्षण खूप भारी होते. हसणं, खेळणं व निव्वळ आनंद. कोकणातली ही वाईब कायम लक्षात राहील. हे बघा, हे आमचे लांजेकर आदित्य गोरे. माझी बॉडी तर नाही, पण हे बायसेप एकदा बघाच. अशाच आठवणी मनात साठवत कोकणचा हा आमचा दिवस इथेच संपला. निसर्ग, माणसं आणि मनापासून मिळालेला आनंद खरंच खूप भारी होता. तर चला मित्रांनो, भेटूया एका पुढच्या प्रवासात. तोपर्यंत धन्यवाद.
चाल घालता काही माती झालो सुनो गाव.